नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेच्या संदर्भातली आपण तयारी करत आहोत आणि या परीक्षेसाठी विविध विषयांच्या संदर्भातला अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे. तर आत्तापर्यंत आपण इंग्रजी, Marathi, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र या विषयांच्या संदर्भामध्ये Important question आणि महत्त्वाच्या कशा प्रकारे अभ्यास करायचा याविषयीची माहिती अभ्यासलेली आहे. आज आणखी त्यामध्ये एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण अपलोड करतोय, तो म्हणजे इंग्रजी विषयाच्या संदर्भामध्ये. मित्रांनो, ऑलरेडी आपण इंग्रजीत पास कसं व्हायचं, ते पास होण्यासाठी काय करायचं आहे या विषयीचा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि आणखी त्यामध्ये काही अजून असे पार्ट आहेत किंवा घटक आहेत की जे विद्यार्थ्यांना करता येऊ शकतात आणि ते फार इझी आहेत, विद्यार्थ्यांना ते करता येण्यासारखे आहेत. तर त्यांची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ आहे. ते इंग्रजीच्या संदर्भातला आपण फिक्स मार्क मिळवून देणारे जे काही क्वेश्चन आहेत त्याच्यावरती फोकस करतोय. तर सुरुवात ऑलरेडी आपण काही व्हिडिओ अपलोड केले, त्यामध्ये मला वाटतं ट्रू ऑन फॉल्स कशा पद्धतीने ट्रू ऑन फॉल्सचे वाक्य ओळखायची, कशी ते बरोबर आणायची, कळत नसेल, इंग्रजी समजत नसेल तरीही तुम्हाला ते बरोबर वाक्य ओळखता येऊ शकतात, तिथे कशी ओळखता येतात याचा आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर अरेंज the सेंटेन्सचा एक प्रकार विचारला जातो परीक्षेमध्ये आणि तोही फार सोपा आहे, त्यालाही आपण काही टेक्निक सांगितलेले आहेत, त्यावरती आधारित देखील व्हिडिओ अपलोड केलेला आहे. यानंतर समरी रायटिंग हा एक पार्ट आहे की जो तुम्हाला अभ्यास न करता फक्त ते कशा पद्धतीने तुम्हाला समरी लिहायची असते हे कळल्यावरतीही मार्क मिळतील, तर त्यावरती आधारित आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता. तर तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल कशा प्रकारे याला मार्क मिळतात. त्यानंतर इंटरव्ह्यू क्वेश्चन हा देखील एक पार्ट असा आहे की जिथं तुम्हाला फिक्स काहीतरी मार्क मिळणारच आहे आणि ते काहीतरी म्हणण्यापेक्षा बेस्ट आणि चांगले मार्क त्याच्यात तुम्हाला मिळवता येऊ शकतात. तर ते कसे मिळवता येऊ शकतात याविषयी आपण चर्चा केलेली आहे, असे 3-4 व्हिडिओ आपण अपलोड केलेले होते. त्यानंतर ग्रामरच्या पार्टकडे आपण गेलो की ग्रामरचेही 8-9 मार्काचे प्रश्न ग्रामरवरती असतात. ग्रामरचे जर तुम्हाला काही रूल माहिती असतील तर पर्यायातून फक्त आपल्याला तिथं उत्तर शोधायचं असल्याने बरोबर उत्तर कसं शोधायचं यावरती पण आपण व्हिडिओ अपलोड केले. त्याचबरोबर चेंज व्हायचाही आपण अभ्यास केलेले त्याचे व्हिडिओ अपलोड केले. तर अशा प्रकारे मित्रांनो जे फिक्स जिथं मार्क मिळवता येऊ शकतात आणि ते कसे मिळवायचे याविषयीचे हे सगळे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तुम्ही चॅनलवरती जाऊन हे सगळे व्हिडिओ पाहू शकता. आज आपण आणखी एक व्हिडिओ याच्या आधी अपलोड केला होता की इंग्रजीत पास होण्यासाठी तुम्हाला किती मार्क लागत आहेत. तर मित्रांनो, 7 मार्क पडले तरी देखील तुम्ही इंग्रजीला पास होऊ शकतात. तर ते कशा प्रकारे त्याची एक मोठी प्रोसेस आहे ती आपण एका व्हिडिओमध्ये ऑलरेडी डिस्कस केलेली आहे. तेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, पहा, तिथं तुम्हाला कळेल इंग्रजीत पास होण्यासाठी किती मार्क लागतात. तर या सगळ्या प्रश्नांमध्ये जर आपण विचार केला आणि कमीत कमी मार्क विचारात घेऊन जर विचार केला तर या सगळ्या प्रश्नांचे मार्क 9 होतात आणि 9पैकी 7 मला वाटते कमी करून ते पण सगळे टोटल मार्क मी पकडले नाहीत, त्याच्यातले काही प्रश्न चुकले किंवा आले नाही किंवा काहीतरी चूक झाली तर त्यामुळे कमी मार्क होतील असा विचार करूनही जर विचार केला तरी 9 मार्क होतात. आणखी त्याच्यात काही कमी झाले तरी 7 तर मार्क ह्या घटकांवरती मिळून तुम्ही पास होऊ शकता इंग्रजीमध्ये. परंतु आणखी आपल्याला फार एकदम काठावरती अवलंबून राहायचं नाही की तेवढेच मार्क पडले नाही पडले तर मग फेल होत. त्यापेक्षा अजून थोडासा एक्स्ट्राचा काही अभ्यास आपल्याला करता येऊ शकतो, तो केल्यानंतर फिक्स तुम्ही इंग्रजीमध्ये पास होणारच आहे. तर त्यासाठी कोणते घटक आहेत त्याचा विचार करणं गरजेचं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो माहिती जर घ्यायची असेल तर आपल्याला सुरुवातीला हे distribution of mark as per the section in the activity sheet बोर्डाची जी असते त्याच्यामध्ये कशा प्रकारचं मार्कांचं डिस्ट्रीब्युशन आहे हे विचारात घ्यावं लागेल आणि मग त्याच्यावर विचार करावा लागेल. तर हे आहे आपल्याला सेक्शन वाईज. सेक्शन म्हणजे काय, पुस्तकात जे काही आपल्याला विभाग करून दिलेले आहेत ना त्या विभागांनुसार. आता इंग्रजीच्या पेपरमध्ये किंवा पुस्तकामध्ये 4 प्रकारचे विभाग आहेत आणि याच्यावरती आधारित प्रश्नपत्रिका येते. तर पहिला विभाग हा फ्रोज मीन्स टू पाठांवरती आधारित असलेला, जेवढे पाठ आपल्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत त्यापैकी एक पाठ तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा उतारा विचारला जाईल. पॅरेग्राफ्स येतात, ते पॅरेग्राफ मधून तुम्हाला प्रश्न विचारून त्याचे उत्तर लिहायचे असतात. तर हा एक शिकवलेल्या पाठांपैकी आणि एक अनसीन पॅसेज पण त्याच्यामध्ये येऊन जातो, त्याचे मिळून असे 34 मार्क आहेत. तर त्याच्यातले आत्ता जे मी सांगितले ना जे ग्रामरचे क्वेश्चन आणि बाकीचे जे क्वेश्चन आहे ट्रू फॉल्स अरेंज the यांसारखे जे प्रश्न आहेत तर हे प्रश्न त्या पाठांवरती आधारित असलेले, म्हणजे पाठांचा अभ्यास झाला, पोएट्रीचाही अभ्यास त्याच्यामध्ये येऊन गेला थोड्याफार प्रमाणामध्ये.
त्यानंतर पुढचे घटक आहेत की ज्याच्यातला अभ्यास आपल्याला करायचा राहिला आहे, तो म्हणजे रायटिंग स्किलचा एक भाग आणि नॉवेलचा एक भाग. नॉवेलचा थोडासा अवघड आहे, तो आपण नंतर विचार करूयात. त्याच्या आधी रायटिंग स्किलचा भाग पाहूया 16 मार्काचा. तर हा जो रायटिंग स्किलचा पार्ट आहे हाही तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्क मिळून देणारा पार्ट आहे. 16 मार्काचा क्वेश्चन आहे, तर मला वाटतं त्याचे निम्मे जरी पकडले तरी 8 मार्क तुम्हाला फक्त रायटिंग स्किलमध्ये मिळवायलाही काही प्रॉब्लेम नाही. यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे घटक आहेत, त्यांचा अभ्यास करून तुम्हाला ते घटक बनवायचे आहेत, लिहायचे आहेत, त्याच्या बेसवरती तुम्हाला मार्क मिळतील. तर हा एक तुमच्यासाठी महत्त्वाचा अभ्यास करून आता मार्क मिळवून देणारा पार्ट आहे. आधीचे जे मी सांगितले त्यामध्ये फारसा तुम्हाला अभ्यास करण्याची गरज नव्हती, पण इथं करावा लागेल थोडासा अभ्यास, त्यानंतरच मार्क मिळणार आहे. तर हे रायटिंग स्किलवरती आपल्याला फोकस करायचं आहे. मग रायटिंग स्किलमध्ये कोणकोणते क्वेश्चन असतात 16 मार्कासाठी याचा विचार करा. ते section 3 writing skill question number 4 आपल्या प्रश्नपत्रिकेत येतो. Complete the activity as per the instruction given below, 16 मार्कसाठी. इथं आपल्याला क्वेश्चन 4मध्ये ए, बी, सी, डी असे 4 उपप्रश्न दिसतात आणि प्रत्येकाला 4-4 मार्क असणार आहेत. म्हणजे इथे 4 प्रश्न आपण सोडवायला घेतो, त्यापैकी ए जर आपण सोडवायला घेतलं तर त्याला 4 मार्क आहेत, पण त्याच्यामध्ये ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मॅसेज हा एक पार्ट आहे, स्टेटमेंट ऑफ पर्पज हा दुसरा पार्ट आहे आणि ग्रुप डिस्कशन हा तिसरा पार्ट आहे. ह्या तिघांपैकी कुठला तरी एक क्वेश्चन आपल्याला सॉल्व करायचा आहे. तर मग ह्या तिघांमध्ये सगळ्यात सोपं कोणता तो आपण शोधून त्याचा अभ्यास करून जर गेलो तर ते प्रश्न आपण सोडू शकतो. अगदी तसंच बीमध्ये ईमेल, रिपोर्ट रायटिंग आणि इंटरव्ह्यू क्वेश्चन्स आहे. तर आपण फिक्स केलेलं होतं की इंटरव्ह्यू क्वेश्चनच आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत आणि इंटरव्ह्यू क्वेश्चन कसे तर ऑलरेडी आपण ते याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्याचाही परत अभ्यास लागला तर मी थोडक्यात परत सांगेल तुम्हाला एका व्हिडिओमध्ये. तर ह्या रायटिंग स्किलमध्ये तिसरा प्रश्न स्पीच रायटिंग, कम्पेअरिंग आणि एक्सपेन्शन ऑफ आयडियाज, तर असे या 3 प्रश्नांपैकी एक प्रश्न तुम्हाला सॉल्व करावा लागतो. आणि डीमध्ये पण 3 घटक असतात, रिव्ह्यू, मग तो एखाद्या फिल्मचा, एखाद्या पुस्तकाचा, कशाचाही रिव्ह्यू तुम्हाला करायला सांगतील किंवा मग ब्लॉग बनवायला सांगतील, ब्लॉग लिहायला सांगतील एखाद्या विषयावरती, आणि एक अपील असतं ते अपील करायला सांगतील. तर या तिघांमध्येही आपल्याला सोपं असणारा कोणता पार्ट आहे तो शोधायचा आणि त्याचा अभ्यास करून त्या प्रकारचं जे काही प्रश्न विचारेल तो बोर्डाला सॉल्व करायचा. तर असे ABCDमध्ये प्रत्येकात 3-3 आहेत. तेच खाली नोटमध्ये आपल्याला सांगितले, ABCD paper setter should frame activity on all type of each set as option. म्हणजे इथं draft, virtual message, statement of purpose, group discussion असे 3 घटक एमध्ये दिलेत, तर तीनही प्रकारचे प्रश्न पेपर सेटरला तिथं विचारायला सांगितले. मग त्या तीनपैकी विद्यार्थी कोणताही सोडेल. बीमध्ये पण 3 आहेत, तीनच्या तीनही प्रकारांवरती प्रश्न येणारच आहे. मग तुम्ही त्याच्यातला एक सोडवायचा आहे. आपण हे सगळ्या प्रकारचे उदाहरणं पाहू, त्याच्यातून कोणता सोपा आहे ते पाहू आणि जे सोपं आहे त्याचा अभ्यास करू, जेणेकरून काहीतरी तुम्हाला पेपरमध्ये लिहिता येईल आणि जे लिहिणार आहात त्याला 4पैकी 1, 2, 3, जास्तीत जास्त 4 देखील कसे मिळवायचे याचा विचार करू. तर मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज आहेत की इंग्रजी अवघड आहे आणि इंग्रजीत पास होण्यासाठी आणखी काही व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, त्या बेसवरती आपण आणखी हे व्हिडिओ बनवणार आहोत आणि याचा अभ्यास करणार आहोत. तर मला वाटतं इंग्रजीच्या संदर्भामध्ये आणखी एक तुम्हाला अजून मदत करायला आपण हे व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात करतोय. त्यांचा अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा बोर्ड परीक्षेमध्ये होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष ह्या घटकांच्या माहितीसोबत आणि उदाहरणांसोबत. तोपर्यंत नमस्कार.